ही सिरीज आपण कमीत कमी झाला एक महिना, किती महिना? एक महिना झाला. या एक महिन्यात काय केली होती? बंद केलेली होती. पण परत आता ऍड पडल्यामुळे पोलीस भरतीची हे आपण ही जी तू हो भरती सिरीज त्याला म्हणतो आपण समसामयिका. काय म्हणतो तो? समसामयिका. ही सिरीज आपण परत चालू केलेली आहे. त्यातला आज पहिला भाग, इथून मागे दोन भाग झालेले आहेत, इतिहास आणि भूगोल. आज आपण जाऊया तिसऱ्या भागावर, राज्यघटना व पंचायत राज. कोणता पाहायचा आज? राज्यघटना व पंचायत राज. पोलीस भरतीसाठी उपयुक्त प्रश्न आहेत, त्यासाठी मित्रांनो लक्ष पुरेपूर कुठं राहू द्या? ब्लॅक बोर्डवर. कुठं राहू द्या? ब्लॅक बोर्डवर लक्ष राहू द्या. पहा प्रश्न काय, धनविधेयक संसदेच्या कोणत्या सभागृहात मांडावे? काय? धनविधेयक संसदेच्या कोणत्या सभागृहात मांडावे? तर कुठं मांडावं लागतं? लोकसभा. कुठं मांडावं लागतं? लोकसभेत मांडावं लागतं धनविधेयक. जर तुम्हाला विचारलं धनविधेयक, धनविधेयक हे लोकसभेत कोणत्या कलमानुसार मांडतात, तर सांगायचं एकशे नऊ नुसार. किती नुसार? कलम एकशे नऊ नुसार हे धनविधेयक फक्त लोकसभेत मांडावं लागतं. कुठं मांडावं लागतं? फक्त लोकसभेत. फक्त लोकसभेत मांडतो आपण एकशे नऊ नुसार. त्याच्यानंतर तुम्हाला जर विचारलं धनविधेयक कलम, धनविधेयक जर तुम्हाला विचारलं धनविधेयक कलम, तर धनविधेयकची कलम सांगायची कलम एकशे दहा. किती सांगसान? कलम एकशे दहा ही धनविधेयकाची कलम आहे आणि धनविधेयक आपण लोकसभेत मांडू शकतो एकशे नऊ नुसार. ते मांडावं लागतं फक्त लोकसभेत. ज्यावेळेस लोकसभेत पारित होतं, लोकसभेत पारित झाल्यानंतर ते पाठवावं लागतं राज्यसभेत. कुठं पाठवावं लागतं? राज्यसभेत. ज्यावेळेस लोकसभेत पारित होईल त्याच्यानंतर पाठवावं लागतं आपल्या राज्यसभेत. आणि राज्यसभेत पारित झाल्यानंतर राज्यसभेला चौदा दिवसाच्या आत, किती दिवसाच्या आत? चौदा दिवसाच्या आत ते परत कुठं कुठं पाठवावं लागतं? लोकसभेत. कुठं पाठवावं लागतं? लोकसभेत. आणि त्याच्यावर कारवाई करतो राष्ट्रपती. कोण करतो? राष्ट्रपती. चौदा दिवसाच्या आत, चौदा दिवसाच्या आत परत कुठं पाठवायचं? लोकसभेत. कुठं पाठवावं लागतं? लोकसभेत. धनविधेयक. आणि ते धनविधेयक ज्यावेळेस लोकसभेत पारित होईल त्यावेळेस त्याच्यावर राष्ट्रपती कोण करतो? स्वाक्षरी करतो. काय करतो? स्वाक्षरी करतो. समजलं इथपर्यंत? त्याच्यानंतर पहा, घटना दुरुस्ती कोणत्या कलमांतर्गत केली जाते? आपल्या भारताची जी संविधान आहे आणि आपण जी घटना दुरुस्ती, जी घटना निर्माण केली, त्या घटनेत जर आपल्याला काही दुरुस्ती करायची असेल तर ती करतो आपण तीनशे अडुसष्ट नुसार. किती नुसार? तीनशे अडुसष्ट नुसार. पण घटना दुरुस्तीचा अधिकार काय? घटना दुरुस्तीचा अधिकार, जो घटना दुरुस्तीचा अधिकार असतो तो असतो संसदेला. कोणाला असतो? संसद. आपल्या इकडं काय होतं, संसदेशिवाय कोणीही घटना दुरुस्तीत व घटनेत हात घालू शकत नाही आणि ती आपण करतो तीनशे अडुसष्ट नुसार. ज्यावेळेस आपण ही घटना दुरुस्ती आपल्या संविधानात घेतली ती कोणत्या देशाकडून घेतलेली आहे असा प्रश्न जर आला तर सांगायचं दक्षिण आफ्रिका. कुठून घेतली? दक्षिण आफ्रिका.
विचारलं जातं तुम्हाला की ही जी घटना दुरुस्ती ही जी आपण कोणत्या देशाकडून घेतलेली आहे, तर कोणत्या देशाकडून? दक्षिण आफ्रिका. इथं कलम तीनशे अडुसष्ट काही महत्वाच्या कलम आहे. कलमा सांगतो मी तुम्हाला. महत्वाच्या कलम जर असेल तर पाच संसद, सर्वात पहिले संसद, संसदेची कलम सांगायची किती? एकोणऐंशी. त्याच्यानंतर इथे नंबर दोन ला लोकसभा, जर लोकसभा जर म्हणलं तर एक्क्याऐंशी. किती आहे? एक्क्याऐंशी. त्याच्यानंतर राज्यसभा ऐंशी. त्याच्यानंतर राज्यपाल एकशे त्रेपन्न. किती येतो? त्याच्यानंतर येतो मुख्यमंत्री, मुख्यमंत्र्याची कलम एकशे चौसष्ट. किती आहे? एकशे चौसष्ट. त्याच्यानंतर येतो पंतप्रधान, पंतप्रधान याचे कलम सांगायचे चौऱ्याहत्तर. त्याच्यानंतर येतो महाधिवक्ता, महाधिवक्ता, महाधिवक्त्याची कलम सांगायची शहात्तर. किती सांगायची? शहात्तर. त्याच्यानंतर येतो पहा महान्यायवादी, महान्यायवादी, महान्यायवादीची कलम सांगायची कलम एकशे पासष्ट. किती सांगसान? कलम एकशे पासष्ट. त्याच्यानंतर पहा समानतेचा अधिकार, समानतेचा अधिकार जर विचारलं तुम्हाला समानतेचा अधिकार तर सांगायचं कलम चौदा. किती सांगसान? कलम चौदा. त्याच्यानंतर पाच समान नागरी कायदा, समान नागरी कायदा आणि समान नागरी कायद्याची कलम कलम चौवेचाळीस. किती आहे कलम? चौवेचाळीस. अजून भरपूर कलम आहेत पण ह्या कलम आहे महत्वाच्या, महत्वाच्या कलम लक्षात ठेवा. त्याच्यानंतर पहा राष्ट्रपती, राष्ट्रपती कलम बावन्न. त्याच्यानंतर उपराष्ट्रपती त्रेसष्ट. किती आहे? त्रेसष्ट. जर विचारलं महा राष्ट्रपतीचा महाभियोग, काय विचारलं तुम्हाला? राष्ट्रपतीचा महाअभियोग जर विचारलं तर सांगायचं एकसष्ट. विचारलं महा राष्ट्रपतीची शपथ जर विचारली तर सांगायची किती? एकसष्ट या साठ. राष्ट्रपती शपथ किती आहे? साठ. किती आहे? साठ. समजलं इथपर्यंत? ही झाली घटना दुरुस्ती. कोणत्या देशाकडून घेतली होती आपण? दक्षिण आफ्रिका. त्याच्यानंतर पहा मुंबई उच्च न्यायालयाच्या कोल्हापूर खंडपीठाची निर्मिती कोणत्या वर्षी करण्यात आली? काय झालं होतं? सर्वात पहिले आपल्याकडे आलं होतं मुंबई उच्च न्यायालय. काय आलं होतं? मुंबई उच्च न्यायालय. पण खंडपीठ एकूण किती होते पहिले? तीन. किती होते? तीन. काय झालं होतं पहा मुंबई अधिनियम. काय आला होता? मुंबई राज्य पुनर्रचना, मुंबई राज्य पुनर्रचना आयोग, रचना आयोग. आणि तो आयोग आला होता अठराशे सॉरी एकोणावीसशे साठ ला. कधी आला होता? एकोणावीसशे साठ ला. आणि याच्यानुसार आपण निर्मिती केली होती पहा, याच्यानुसार निर्मिती केली होती आपण खंडपीठाची, खंडपीठाची निर्मिती केली होती कलम एक्कावन्ननुसार. कितीनुसार? कलम एक्कावन्ननुसार. आणि या एक्कावन्ननुसार आपण भारतात किती खंडपीठ स्थापन केले होते? तर किती केले होते? तीन खंडपीठ. किती खंडपीठ केले होते? तीन. आणि ते तीन खंडपीठ नंबर एक होता नागपूर, नंबर दोन ला होता, आता पहिले औरंगाबाद, आता संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगर. आणि नंबर तीन ला होता पणजी. कोणता होता? नंबर तीन ला होता पणजी. पण काय झालं, अठरा ऑगस्ट एकोणीसशे पंचवीस, सॉरी दोन हजार पंचवीस, अठरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस ला एक अस्थायी खंडपीठ, काय म्हणतो आपण याला? अस्थायी खंडपीठ, अस्थायी खंडपीठ याची स्थापना झाली कोल्हापूरला. कुठे झाली होती? कोल्हापूर. आणि त्यामुळे आता जर मुंबई उच्च न्यायालयाचे जर तुम्हाला खंडपीठ विचारले तर एकूण किती झाले आता? चार. एकूण खंडपीठ, एकूण खंडपीठ किती आहे? चार. किती आहे? चार. मुंबई उच्च न्यायालय, मुंबई उच्च न्यायालयाची तुम्हाला विचारता स्थापना, तर मुंबई उच्च न्यायालयाची स्थापना झाली होती अठराशे बासष्ट ला. कधी झाली होती? मुंबई उच्च न्यायालयाची स्थापना झाली होती अठराशे बासष्ट. पण याच्या अगोदर काय होतं, मुंबई उच्च न्यायालयाच्या अगोदर आपल्या इकडं अठराशे बासष्ट लाच काय होतं, राज्य पुनर्रचना आयोग एकोणीशे त्रेपन्न येतो. कधी येतो? राज्य पुनर्रचना आयोग एकोणीशे त्रेपन्न. आणि हा त्रेपन्नचा आयोग कशासाठी असतो की द्विभाषिक ज्यावेळेस राज्य निर्माण करण्यासाठी काय केलं होतं आपण, तो आयोग आणला होता. त्याच्या संदर्भात आपण या कशाची मागणी केली होती? खंडपीठाची. कशाची मागणी केली होती? खंडपीठाची. पण मुंबई उच्च न्यायालयाची स्थापना केली होती अठराशे बासष्ट नुसार. कधी केली होती? अठराशे बासष्ट. आणीबाणीचा आणीबाणी विषयक अधिकार घटनेच्या कितव्या भागात नमूद केलेला आहे? ज्यावेळेस आपण आणीबाणी आणीबाणी विषयक कायदा तर अठरावा भाग, कितवा भाग आहे? भाग अठरा. आणि कलम हे तीनशे बावन्न ते तीनशे साठ पर्यंत. कितीपर्यंत? तीनशे बावन्न ते तीनशे साठ पर्यंत. हाच प्रश्न, असाच प्रश्न कॉपी पेस्ट झालेला आहे जालना एस आर पी दोन हजार चोवीस ला. कुठे झालेला आहे? जालना एस आर पी दोन हजार चोवीस. जर कोण जर जालन्याचा एस आर पीचा पेपर दिला असेल तर हाच प्रश्न डायरेक्टली रिपीट झालेला आहे. आणीबाणी विषयक अधिकार घटनेच्या कितव्या भागात नमूद केलेला आहे? तर भाग आठ व कलम तीनशे बावन्न ते तीनशे साठ नुसार. पहा, जर तुम्हाला विचारलं तीनशे बावन्न, किती विचारलं? तीनशे बावन्न. ही तीनशे बावन्न आणीबाणी कोणती? राष्ट्रीय आणीबाणी का राज्य आणीबाणी का आर्थिक आणीबाणी? जर विचारलं तुम्हाला तीनशे बावन्न तर राष्ट्रीय आणीबाणी. कोणती आणीबाणी आहे? राष्ट्रीय आणीबाणी, राष्ट्रीय आणीबाणी. त्याच्यानंतर नंबर दोन ला पहा तीनशे छप्पन, ही राज्य आणीबाणी. कोणती आहे? राज्य आणीबाणी. आणि नंबर तीन ला येते पहा तीनशे साठ, याला म्हणतो आपण आर्थिक आणीबाणी. कोणती आणीबाणी? आर्थिक आणीबाणी.
बावन्न ते साठ पर्यंत आणीबाणी लावलेली. तीनशे बावन्न जर म्हणलं तर राष्ट्रीय आणीबाणी. ज्यावेळेस राष्ट्राची आपलं जे स्थिती जर बदलली असेल तर राष्ट्रीय आणीबाणी लागती. त्याच्यानंतर राज्यात जर घटनात्मक जर एखादी संस्था जर कोलमडली तर कोणती आणीबाणी लागती? राज्य आणीबाणी. आणि जर भारताची आर्थिक स्थिती जर ढासळली तर त्यावेळेस कोणती लागती? आर्थिक आणीबाणी. आतापर्यंत एकदाही आर्थिक आणीबाणी लागलेली नाही. सर्वात पहिली लागली होती राष्ट्रीय आणीबाणी. कोणती लागली होती? राष्ट्रीय आणीबाणी. पहा, एकोणीसशे पंच्याहत्तर ते एकोणीसशे सत्याहत्तरचा काळ होता. किती होता? एकोणीसशे पंच्याहत्तर ते एकोणीसशे सत्याहत्तर. यात एकवीस महिने. किती महिने? एकवीस महिने. एकवीस महिने आपण लावली होती राष्ट्रीय आणीबाणी. कोणती आणीबाणी लावली होती? राष्ट्रीय आणीबाणी. ज्यावेळेस राष्ट्रीय आणीबाणी भारतात लागली त्यावेळेस भारताच्या तत्कालीन पंतप्रधान काय? त्यावेळेस भारताच्या तत्कालीन पंतप्रधान होत्या इंदिरा गांधी. कोण होत्या? इंदिरा गांधी. आणि ज्यावेळेस इंदिरा गांधींना राष्ट्रपती, कारण राष्ट्रपती राजवट हा जी आणीबाणी लावण्याचा अधिकार कोणाकडे असतो? राष्ट्रपतीला. कोणाला असतो? राष्ट्रपतीला. आणि त्यावेळेस जर विचारलं तुम्हाला एकोणीसशे पंच्याहत्तरच्या आणि एकोणीसशे सत्याहत्तरच्या काळात जर राष्ट्रपती विचारलं कोण होता तर सांगायचं फखरुद्दीन अली अहमद. कोण होता? फखरुद्दीन फखरुद्दीन अली अहमद. फखरुद्दीन अली अहमद हा कोण होता व्यक्ती? राष्ट्रपती. आणि याच राष्ट्रपतीनं काय केली होती? सर्वात पहिली राष्ट्रीय आणीबाणी लावण्याचं काम कोण केलं होतं? तर फखरुद्दीन अली अहमद. पण आदेश कोण दिला होता? तत्कालीन पंतप्रधान इंदिरा गांधी. समजलं? तीनशे बावन्न राष्ट्रीय आणीबाणी, तीनशे छप्पन राज्य आणीबाणी आणि तीनशे सात आर्थिक आणीबाणी.
चालू.
पहा, ग्रामसभेत बायोमेट्रिकचा वापर करण्यासाठी पहिली ग्रामपंचायत कोणती होती? मन्याचीवाडी, सातारा. पहिलं पुस्तकाचं गाव भिल्लार, सातारा. फुलपाखराचे गाव पारपोली, सिंधुदुर्ग. मधाचे गाव मांघर, सातारा आणि डिजिटल गाव हरिसाल, अमरावती. एवढे जे गाव आहे हे महाराष्ट्रातले कसे पहिले गाव आहे यासाठी स्थापन केलेले गाव. त्याच्यानंतर ग्रामपंचायत सदस्यांची संख्या निश्चित करण्याचा निश्चित करण्याचा अधिकार कोणाला आहे? पहा, ग्रामपंचायत सदस्यांची संख्या निश्चित करण्याचा अधिकार कोणाला असतो? तर कोणाला असतो? जिल्हाधिकारी. कोणाला असतो? जिल्हाधिकारी. ग्रामपंचायत ग्रामपंचायत पहा, ग्रामपंचायत ग्रामपंचायत जर कलम ग्रामपंचायत कलम चाळीस किती? चाळीस नुसार चाळीस नुसार काय केलेले? ग्रामपंचायत स्थापन केली.